घर जिथे तुम्हाला सुरक्षितता, प्रेम आणि मानसिक आधार मिळायला हवा, तेच घर जेव्हा तुमच्यासाठी रोजच्या वेदनाचं स्रोत बनू लागतं तेव्हा मनाला किती वेदना होतो याची कल्पना करा. तुम्ही कोणासाठी दिवस रात्र झटता? तुमच्या कुटुंबासाठीच. पण घरातला माणूस जो नवरा, बायको, भाऊ, बहीण, सासू, सासरे, आई वडील किंवा नणंद, जाऊ इत्यादी कोणीही असू शकतो. जेव्हा तेच लोक सतत तुम्हाला टोमणे मारतात, अपमान करतात आणि नाव ठेवतात तेव्हा मन खूप दुखतं. त्यांच्या सततीच्या टीका आणि अपमान किंवा तुम्हाला टोमणे मारून तुमचा आत्मविश्वासाला ठेच पोहोचवतात तेव्हा नेमकं काय करावं? भांडावं तर घरात मोठे वाद होतील, तमाशा होतील. त्यासोबतच शांत राहिलं तर त्रास जास्तच वाढेल आणि अन्याय सहन करावाच लागेल. हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात कधीतरी येतोच, पण लक्षात ठेवा, या दोन्ही मार्गांनी तुम्ही फक्त स्वतःचं नुकसान कराल. शांतपणे आणि आत्मसन्मानानं जपत या संघर्षावर मात करण्याची शक्ती तुमच्यातच आहे. हा लढा तुमच्या आवाजाचा नाही तर तुमच्या शांत आणि कणखर मनाचा आहे. हा कणखरपणा येतो शाश्वत जीवनमूल्याच्या आधारानेच. जगाला करुणा, शांतता आणि मन शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्धांनी आयुष्यातील सर्वात मोठ्या संघर्षावर देखील मात करण्यासाठी काही अनमोल रहस्य सांगितले आहेत. या शांत आणि प्रभावी मार्गावर आधारित आज आपण गौतम बुद्धाच्या 9 शिकवणी पाहणार आहोत, ज्या तुम्हाला घरातील त्या त्रासदायक परिस्थितीला लोकांना शांतपणे हाताळण्याची कला शिकवतील. या शिकवणी तुमच्या मनातील राग शांत करून तुम्हाला अभूतपूर्व मानसिक शांती देतील आणि तुमच्या विरोधकालाही प्रेमाने आणि संयमाने धडा शिकवतील. गौतम बुद्धांनी दिलेल्या या 9 शिकवणीचे फायदे जाणून घेतल्यावर तुमच्या आयुष्यातील कोणताही संघर्ष तुम्हाला मोठा वाटणार नाही. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की घरात किंवा समाजात जो माणूस बोलत नाही तो शांत असतो. त्याला लोक लगेच दुबळे किंवा भोळा समजतात. पण सर्वात मोठा हाच तो गैरसमज असतो. शांत राहणे ही कमजोरी नाही मित्रांनो, तर ती तुमच्या मनाची खरी ताकद आणि परिपक्वता असते. जेव्हा तुमच्यावर टीका होते किंवा अपमान होतो तेव्हा लगेच आरडाओरडा करून वाद घालवणे खूप सोपं असतं. पण जर तुम्ही आवाज वाढवला तर समोरची व्यक्ती अधिक आक्रमक होते. घरात अनावश्यक तमाशा होतो आणि त्यातून कोणताही विधायक असा मार्ग निघत नाही. शांततेचा अर्थ काय आहे मग? तर तुमचं गप्प बसणं म्हणजे तुम्ही पळ काढला आहे किंवा तुम्हाला त्रास होत नाही असा नाही आहे. शांतता म्हणजे वेळेची खरेदी. जसं की तुम्ही शांत राहून समोरच्या व्यक्तीला त्याच्या चुकाच्या वर्तनावर विचार करण्याची संधी देता. तुमचा शांतपणा त्याला स्वतःच्या कृतीचा अर्थ आणि परिणाम समजून घेण्यासाठी वेळ देतो. शांतता म्हणजे एक रणनीती असते. तुमच्या मनात एक गोष्ट नेहमी पक्की ठेवा की मी गप्प आहे कारण मी आता भावनिक होऊन बोलत नाही, मी विचार करत आहे, योग्य वेळी योग्य पद्धतीने यातून मार्ग काढणार. शांतता म्हणजे नियंत्रण असतं. जसं की जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तुम्ही तुमच्या भावनावर पूर्ण नियंत्रण ठेवता.
आणि यामुळेच तुम्ही गडबडीत कोणताही चुकीचा निर्णय घेत नाही आणि तुमच्या पुढील कृती या विचारपूर्वक आणि हुशारीने केलेली असते. अशा प्रकारे तुमचं गप्प बसणं हे दर्शवतं की तुम्ही तुमच्या रागावर, तुमच्या आत्मसन्मानाला आणि तुमच्या योग्य उत्तराला जास्त महत्त्व देता. कणखर शांततेने दिलेला धडा कायमस्वरूपी आणि प्रभावी ठरतो मित्रांनो. त्यासोबतच धडा नंबर 2 म्हणजे तिखट शब्दाऐवजी कृतीतून उत्तर द्या. शांतपणे धडा शिकवण्याचा दुसरा मार्ग आणि सर्वात प्रभावी म्हणजे शब्दांनी नाही तर तुमच्या कृतीने उत्तर द्या. तुम्ही कितीही बोलून दाखवले तरी लोक कधीकधी ते ऐकून दुर्लक्ष करतात. उलट वाद वाढवून नातं अधिक बिघडतं. पण कृतीतून दिलेला संदेश मात्र थेट परिणाम करतो. उदाहरणार्थ, जर घरातली एखादी व्यक्ती तुम्हाला सतत टोचून बोलत असेल की तू काहीच करत नाहीस किंवा तू फक्त फुकट खातेस, तर तुमच्या यशातून आणि मेहनतीतून त्यांना उत्तर द्या. केवळ हवेत बोलून दाखवण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कामामध्ये कणखरपणे आणि निष्ठेने करा. नेमका परिणाम काय होतो? जेव्हा तुम्ही शांतपणे तुमची प्रगती साधत राहता आणि यशस्वी होता, तेव्हा तुमच्या विरोधकाला आपोआप हे जाणवते की त्यांचे बोलणे तुम्हाला थांबवू शकले नाही. तुमची कृती, तुमची मेहनत, यश हेच तुमचे ठाम उत्तर असते. एका दिवशी एका व्यक्तीला स्वतःच्या चुकीची जाणीव होईल आणि त्याला तिला स्वतःचीच लाज वाटेल. म्हणून लक्षात ठेवा, घरात त्रास देणाऱ्या व्यक्तीला धडा शिकवताना त्यांच्याशी भांडू नका. त्याऐवजी तुमची मेहनत, यश, तुमचं यश यांच्यासमोर उभे करा. हे उत्तर शब्दापेक्षा जास्त खोलवर परिणाम करतं आणि कायमस्वरूपी शिकवण देऊन जातं. धडा नंबर 3, जिथे वारंवार अपमान होतो तिथे शांतपणे अंतर ठेवा. घरातील लोकांनी वारंवार अपमान केला, टोचून बोललं किंवा अस्तित्व नाकारलं की राग येणं स्वाभाविक आहे. पण हा राग जर तुम्ही भांडणात रूपांतर केला तर नात्यात केवळ कटुता वाढते. म्हणूनच या धड्यात सांगितलेल्या शांतपणे अंतर ठेवण्याचा मार्ग महत्त्वाचा असतो. स्वतःच्या मन शांतीसाठी हे अंतर आवश्यक असतं. कल्पना करा, तुम्ही एका अशा आगीजवळ उभे आहात जिथे तुम्हाला सतत भाजत आहे. अशा वेळी तुम्ही त्या आगीशी लढण्याऐवजी किंवा तेथेच थांबून त्रास सहन करण्याऐवजी शांतपणे दोन पावलं मागे सरकणे अधिक महत्त्वाचं असतं. घरात जो माणूस तुम्हाला सतत कमी लेखत असेल त्याच्यापासून अगदी थोडं भावनिक आणि शारीरिक अंतर राखणं सुद्धा हे तुमच्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत गरजेचं असतं. हे अंतर कसं राखाल मित्रांनो? तर समोरची व्यक्ती तुम्हाला दाखवणार काही बोलत असेल तर ऐकून घ्या, पण त्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका. त्याच्या बोलण्याचा शून्य महत्त्व द्या आणि ते लगेच विसरूनही जा. संवाद कमी करा. जसं की हळूहळू त्या त्रासदायक व्यक्तीशी बोलणं कमी करा आणि आवश्यक तेवढाच संवाद ठेवा. कृतीतून उत्तर द्या. आपल्या घरातील कामे किंवा बाहेरचे कर्तव्य शांतपणे आणि निष्ठापूर्वक करत राहा. तुमचा हा शांतपणा आणि राखलेलं अंतर हे दाखवून देईल की त्यांच्या वागण्यामुळे तुमच्या भावना दुखवल्या जात आहेत. माणूस हा काही वेळा शब्दापेक्षा तुमच्या वागण्यातून जास्त शिकतो. तुमचं बदललेलं वागणं त्याला विचारायला लावेल की मी असं काय बोललो ज्यामुळे हा माणूस भावनिकरित्या दूर जात आहे. हे राग व्यक्त न करता तुमच्या आत्मसन्मानाचं संरक्षण करण्याचं एक प्रभावी साधन आहे.
धडा नंबर 4, जसं की त्याच्या चुकावर आरशासारखं शांतपणे परावर्तन येऊ द्या. अनेकदा घरात त्रास देणारे लोक आपली चूक मान्य करण्याऐवजी त्यांचा दोष तुमच्यावर ढकलतात. ते म्हणतात की तू आळशी आहेस, तू उपयोगाचा नाहीयेस किंवा तुझ्यामुळेच हे सगळं घडत आहे. अशा वेळी त्याच्याशी आरडाओरडा करून भांडू नका, कारण त्यामुळे वाद अधिक वाढतात. या धड्यात सांगितलेले उपाय म्हणजे त्याला आरसा दाखवणे, पण आवाज न करता. त्याचा असा अर्थ होतो की तुम्ही त्याच्या वागणुकीच्या आणि बोलण्याच्या परिणामावर शांतपणे प्रकाश टाकायचा. हे आरसा तंत्र कसं काम करतं? जेव्हा तुम्हाला कुणी टोचून बोललं तेव्हा शांतपणे कुठेही न चिडता फक्त एवढंच सांगा की तुम्हाला जर खरंच असं वाटत असेल की माझं काहीच काम नाही किंवा माझ्यामुळे काही फरक पडत नाही, तर मी काही दिवस हे काम करणं किंवा घरातील जबाबदारी घेणं थांबवतो. मग पाहूया काय होतं. तुमच्या या शांत पण थेट बोलण्यानं समोरच्या व्यक्तीच्या डोक्यात प्रकाश पडतो. परिणाम काय होतो? जेव्हा तुम्ही माघार घेण्याची किंवा जबाबदारी सोडण्याची भाषा करता तेव्हा त्यांना तुमच्या अस्तित्वाची आणि कामाची किंमत जाणवते. तेव्हा त्यांना कळतं की हा माणूस गप्प आहे, पण तो माझ्या बोलण्याचा परिणाम दाखवून देत आहे. त्यामुळे त्याच्या मनात थोडी भीती निर्माण होते आणि त्यांना विचार करायला भाग पाडते. तुम्ही त्यांना प्रत्यक्ष भांडून धडा शिकवत नाही, तर त्यांच्याच वागण्याचे परिणाम त्यांना आरशात दाखवता. अशा प्रकारे तुम्ही शांत राहूनही त्यांच्या वागण्यात बदल घडवून आणू शकता. धडा नंबर 5, जसं की तुमचा आत्मसन्मान हाच तुमचा आधारस्तंभ असतो. मित्रांनो, आयुष्यात तुम्ही कोणतीही गोष्ट गमावली तरी चालेल, पण तुमचा आत्मसन्मान कधीही गमावू नका. एकदा का तो गेला की तुमच्यातील आत्मविश्वास कमी व्हायला लागतो आणि मग तुम्ही भावनिकरित्या खचायला सुरुवात होता. जेव्हा घरातील कोणी व्यक्ती तुम्हाला सतत टोचून बोलते किंवा तू काहीच नाहीयेस, तू कुचकामी आहेस असं बोलून तुमचा अपमान करते, तेव्हा शांत राहणं महत्त्वाचं असतं. पण त्या बोलण्यामुळे तुम्ही स्वतःला कमी समजू लागलात तर मात्र तुमचे स्वतःचे मोठे नुकसान सुरू होते. तुम्ही काय करायला हवं तेव्हा? तर मानसिक ढाल तयार करा. जसं की समोरच्या व्यक्तीने कितीही वाईट बोललं तरी ते ऐका, पण ते मनाला लावून घेऊ नका. त्यांच्या बोलण्याला तुमच्या अस्तित्वावर परिणाम करू देऊ नका. स्वतःला सतत आठवण करून द्या, जसं की शांत राहा, पण मनातल्या मनात स्वतःला ठामपणे सांगा, मी योग्य आहे, मी मेहनती आहे, मी चांगला माणूस आहे. त्यांचे बोलणे त्यांच्या विचाराची वाईट पातळी दाखवते, तू माझी नाही किंवा तुमची नाही. तर मित्रांनो, तुमचे कामच तुमची ओळख दाखवा. जसं की कोणी तुम्हाला काहीच नाही म्हणत असेल तर भांडू नका. त्या क्षणी मनात पक्क करा की माझं कामच माझी खरी ओळख आहे. तुमचे यश, तुमचं चांगले वागणे किंवा तुमच्यातील प्रामाणिकपणा हेच तुमचे उत्तर असेल. तुमचा आत्मसन्मान जपून तुम्ही स्वतःचं मन मजबूत ठेवता. तुम्ही भावनिकदृष्ट्या इतके कणखर बनता की समोरच्या नकारात्मक बोलण्याचा तुमच्यावर काहीच परिणाम होत नाही. जेव्हा तुमचा आत्मसन्मान ढळत नाही तेव्हा तुम्ही शांत राहूनही इतके मोठे आणि प्रभावी उत्तर देता की समोरच्याला तुम्हाला त्रास देणे हळूहळू थांबवावेच लागते आणि आत्मसन्मान जपला की तुम्ही जिंकताच.
धडा नंबर 6, त्रास देण्यामागचं मूळ कारण समजून घ्या. आणि घरातील एखाद्या माणूस वारंवार त्रास देत असेल किंवा टोचून बोलत असेल तर लगेच चिडण्याऐवजी एक क्षण थांबा आणि स्वतःला प्रश्न विचारला, ही व्यक्ती इतका त्रास का देते? बऱ्याचदा समोरची व्यक्ती त्रास देते कारण ती स्वतःच आतून दुःखी, असुरक्षित, निराश किंवा घाबरलेली असते. त्यांच्या स्वतःच्या मनात काहीतरी उलथापालथ, भावनिक अशी मोठी उलथापालथ सुरू असते. बाहेरच्या जगात त्यांना आलेले अपयश, नोकरीच्या ठिकाणीचा दबाव आणि आर्थिक ताण, जसे कर्जाचे ओझे किंवा स्वतःच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळे झालेली निराशा, अशा अनेक कारणामुळे ते तुमच्यावर रागराग काढत असतात. हे समजून घेणं का महत्त्वाचं आहे? जेव्हा तुम्ही स्वतः त्यांच्या त्रास देण्यामागे असलेलं वास्तविक कारण समजून घेता तेव्हा तुम्हाला त्यांच्यावर राग येणार नाही, उलट सहानुभूतीची भावना निर्माण होईल. उदाहरणार्थ, एखादा पती सतत बायकोवर ओरडत असेल, पण प्रत्यक्षात तो ऑफिसमधील तणावामुळे किंवा कर्जामुळे दबावात असतो. अशावेळी बायकोनं लगेच भांडण्याऐवजी शांतपणे आणि प्रेमानं त्याची अवस्था समजून घेतल्यास नात्यातील कटुता कमी होते. तुमची समजून घेण्याची वृत्ती किंवा शांतपणा त्याच्या चिडचिडेपणावर हळूहळू सकारात्मक परिणामही करतो. माणूस हा अगदी पाण्यासारखा असतो मित्रांनो. पाणी उकळले की ते गरम होते, पण जेव्हा ते थांबवले जाते उकळणं, तर तेव्हा ते आपोआप शांत होते आणि थंड शमते. त्याचप्रमाणे समोरच्या व्यक्तीची अवस्था समजून घेऊन तुम्ही त्याला शांत होण्याची, स्वतःच्या चुकाची जाणीव होण्याची संधी देता. त्याच्या समस्येवर तुम्हाला त्रास होत असला तरी त्याच्या वेदना समजून घेतल्यास तुमच्यातील चिडचिडेपणा कमी होतो आणि तुम्ही अधिक संयमाने, हुशारीने परिस्थिती हाताळू शकता. हीच खरी माणुसकी आणि शांतपणे धडा शिकवण्याची सुरुवात असते. धडा नंबर 7, जसं की तुमचं यश त्यांना जास्त बोचतं म्हणून अजून यशस्वी व्हा. हा एक असा कटू अनुभव आहे जो अनेकांना येतो. तुम्हाला सगळ्यात जास्त टोचून बोलणारे किंवा त्रास देणारे लोक हे अनेकदा घरातले किंवा जवळचे नातेवाईक असतात. आणि कधी घडतं जेव्हा तुम्ही प्रगती करत असतात किंवा आयुष्यात चांगले यश मिळवत असता. त्यामागचं भावनिक कारण काय आहे? तर तुमचं यश त्यांना बोचत असतं, ही त्यांना पाहवत नाही. असंही होतं, तुमची प्रगती पाहिल्यावर त्यांना स्वतःचा कमीपणा वाटू लागतो आणि याच असुरक्षिततेमुळे ते तुमच्यावर टीका करायला लागतात. तुमचं मन खचून टाकण्याचा, आत्मविश्वास कमी करण्याचा आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापासून विचलित करण्याचा त्यांचा हा नकारात्मक प्रयत्न असतो. यावर तुमचं शांतपणे उत्तर काय असावं? तर मित्रांनो, नकारात्मकतेकडे दुर्लक्ष करावं. त्यांच्या बोलण्याचा किंवा टीकेला अजिबात महत्त्व देऊ नये. त्यांच्या हेतूच तुम्हाला त्रास देणे हा असल्याने त्यांच्या नकारात्मकतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावे. अजून यशस्वी व्हा. जसं की त्यांच्या टीकेमुळे खचून न जाता उलट दुप्पट उत्साहाने अधिक काम करा आणि अजून यशस्वी व्हा. तुमचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. तुमचं काम अधिक उत्कृष्ट करा. तुमचं कामच तुमचं उत्तर देईल. जसा की त्यांना तोंड देऊन किंवा भांडून तुम्ही काही सिद्ध करू शकणार नाही. तुमचा आत्मविश्वास, तुमचं यश, तुमचं काम हेच त्यांना दिलेलं सर्वात प्रभावी आणि बोलकं उत्तर असू शकतं. उदाहरणार्थ, एखादी नोकरी करणारी सून तिच्या आत्मविश्वासाने किंवा प्रगतीने सासूला वेगळी वाटू शकते. पण अशा वेळी वाद घालण्याऐवजी सुनेचं शांत राहणं किंवा कामात अधिक लक्ष देणं आणि तिचा आत्मसन्मान जपणं हेच योग्य उत्तर असतं. तुमचं यश हेच त्यांना दिलेली सर्वात मोठी शिकवण आहे. तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेच्या सापळ्यात अडकणार नाही हे दाखवून दिलं की कालांतराने त्यांना तुम्हाला त्रास देणं थांबवावं लागतं. शांत राहा, संयम ठेवा आणि यशाच्या दिशेने पुढे जात राहा. धडा नंबर 8, त्यांचे बोलणे कानाऐवजी डोक्यावरून जाऊ द्या. घरातील काही लोक असे असतात जे कोणताही ठोस मुद्दा किंवा उद्देश नसताना केवळ बोलायचं म्हणून बोलतात. त्यांच्या बोलण्यात फक्त अवास्तव टीका, उपरोध, टोमणे, नकारात्मकता भरलेली असते. अशा लोकांशी वाद घालण्यात किंवा त्यांच्या प्रत्येक शब्दाला उत्तर देण्यात कोणताही अर्थ नाही, कारण त्यामुळे तुमचाच वेळ आणि मानसिक शांती वाया जाते. तुमचा यावर उपाय काय? तर फिल्टर वापरा. ज्याप्रमाणे तुम्ही रेडिओ लावला आणि एखादं गाणं तुम्हाला आवडलं नाही तर तुम्ही लगेच चॅनल बदलता किंवा ते ऐकणे सोडून देता, त्याचप्रमाणे तुमच्यावर होणाऱ्या नकारात्मक शब्दाची एक मानसिक गाळणी तयार करा. हे तंत्र कसे काम करते? तर बोलण्याला फारसं अर्थ देऊ नका. जेव्हा त्रास देणारी व्यक्ती बोलून लागते तेव्हा ते बोलणं फक्त कानावर घ्या, पण ते तुमच्या मनावर, हृदयावर परिणाम करू देऊ नका. डोक्यावरून जाऊ द्या. ते बोलणं म्हणजे रस्त्यावर वाजणाऱ्या गाड्याच्या हॉर्नसारखं आहे, ज्याकडे तुम्ही लक्ष न देता पुढे चालत राहायचं. तसं त्यांच्या निरर्थक बोलण्याला तुमच्या डोक्यावरून सहजपणे जाऊ द्या. तर ऐकून घ्या. मनातल्या मनात ठरवा की काहीतरी सांगायला निघालाय, चला ऐकून टाकू आणि विसरून जाऊ. त्याच्या टीकेला महत्त्व देऊन ते मनावर घेणं म्हणजे स्वतःच्या हाताने स्वतःच्या मनावर घाव घालण्यासारखं आहे. या शांत उद्दिष्टाचे फायदे देखील आहेत. तुम्ही जेव्हा त्याच्या नकारात्मकतेला तुमच्या आत प्रवेश करू देत नाही, त्यामुळे तुमच्या मनात वैताग निर्माण होत नाही आणि तुम्ही तुमचे आयुष्य मजेत आणि शांतपणे जगू शकता. तुम्ही जितके शांत राहाल किंवा त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष कराल, तितकाच त्यांना तुम्हाला त्रास देण्यात कमी रस वाटेल. कानाने ऐका पण बुद्धीने गाळून टाका. ही शांतपणे धडा शिकवण्याची गुरुकिल्ली आहे. धडा नंबर 9, वेळ येईल तेव्हा शांतपणे पण ठामपणे बोला. शांत राहणे म्हणजे कायमचे गप्प बसणे नव्हे, हे लक्षात ठेवा. शांतता म्हणजे फक्त योग्य वेळीची वाट पाहणे किंवा स्वतःच्या आत्मसन्मानासाठी योग्य वेळी योग्य पद्धतीने उभे राहणे. तुमचा संयम, शांत वागणूक दाखवते की तुम्ही समजदार आहात, पण जेव्हा पाण्याची पातळी डोक्यावरून जाऊ लागते तेव्हा तुम्हाला ठाम भूमिका घेणंही आवश्यक असतं. ही वेळ अशी असते जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमची सीमा म्हणजे बाउंड्री, तुमचा आदर किती महत्त्वाचा आहे हे सुद्धा कळलं पाहिजे. शांतपणे ठामपणे कसा दाखवाल?
मित्रांनो, तुम्हाला वारंवार अपमानित केले जात असेल तर एक दिवस संधी मिळाल्यावर चिडचिड न करता डोळ्यात डोळे घालून शांतपणे पण स्पष्ट शब्दात त्यांना सांगा, तुम्ही माझ्याशी ज्या पद्धतीने बोलता किंवा मला वाईट साईड बोलता, मलाही आदर हवा आहे, टोमणे नाहीत. मला माझ्या कामात मदत नाही केली तरी चालेल, पण माझा अपमान मी कदापि सहन करणार नाही. या भूमिकेचा काय परिणाम होईल की तुमच्या या बोलण्याने संयम आहे पण त्यासोबतच ठामपणाही आहे. हे शब्द समोरच्याच्या मनात रुततात. त्यांना कळतं की ज्या व्यक्तीला ते कमजोर समजत होते ती व्यक्ती गरजेच्या वेळी किती ठामपणे उभी राहू शकते. तुम्ही एकदा अशी स्पष्ट सीमा आखून दिली की पुढच्या वेळी ती व्यक्ती तुमच्याशी बोलण्यापूर्वी 10 वेळा विचार करेल. तुम्ही बावळट नाहीत. जसं की शांत राहून तुम्ही केवळ शहाणपणा दाखवत होता पण योग्य वेळेची वाट पाहत होता हे सिद्ध होईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नात्याला कायमचे न बिघडवता स्वतःचा आत्मसन्मान जपता आणि शांतपणे पण कायमस्वरूपी त्यांना धडा शिकवता. धडा नंबर 10, जसं की देव व तुमच्या चांगल्या वागणुकीवर विश्वास ठेवा. तुम्हाला आयुष्यात काही गोष्टी आपल्या हातात नसतात हे सत्य आहे. कधीकधी तुम्ही कितीही चांगले वागला, शांत राहिलात किंवा संयम दाखवला तरी समोरची व्यक्ती लगेच बदलत नाही. अशा वेळी निराश न होता तुम्हाला दोन गोष्टीवर अटूट विश्वास ठेवायचा आहे, ते म्हणजे देव आणि तुमचे स्वतःचे चांगले वर्तन. देवाचा न्याय मोठा असतो. देव वेळ घेतो पण अंधारात सोडत नाही. तेव्हा तुमच्या घरात आणि आयुष्यात अन्याय होत असतो तेव्हा देव सगळं पाहत असतो. तुमचा संयम, तुमचा त्रास कधीच वाया जात नाही. देवाच्या न्यायाच्या दारात एक दिवस त्या त्रास होणाऱ्या व्यक्तीला त्याच्या चुकीची ठोकर नक्कीच लागते. म्हणूनच तुम्ही तुमच्या मार्गावर ढळू नका. तुमच्या चांगुलपणाची ताकद ठेवा. जसं की तुमचं वागणूक नेहमी चांगले, मन स्वच्छ ठेवा, कारण शेवटी चांगुलपणाचाच विजय होतो. तुमची चांगली वृत्ती, तुमचा शांत स्वभाव, तुमचं संयमी वागणं हे त्यांच्या नकारात्मकतेवर हळूहळू आणि खोलवर परिणाम करत असतं. त्यांच्या मनात कधीकधी अपराधीपणाची भावना नक्कीच निर्माण होते. तर मित्रांनो, तुम्ही लगेच यश मिळालं नाही तर खचून जाऊ नका. समोरच्या व्यक्तीला बदनाम करायला वेळ लागतो, पण तुमचा संयम, तुमचा आत्मसन्मान आणि तुमची सकारात्मक वृत्ती हेच त्याला शांतपणे धडा शिकवण्याचं सर्वात मोठं बळ आहे. म्हणून मनात राग न ठेवता फक्त आत्मसन्मान जपत पुढे चालत राहा. तुमचा चांगुलपणाच तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाईल आणि योग्य वेळी न्याय तुमच्या दारात उभा राहील. तर मंडळी, तुमच्यासोबत देखील अशा घटना घडल्या आहेत का? तुमच्या नात्यातील व्यक्ती तुम्हाला देखील त्रास देते का? हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही त्यावरती काय उपाय करता हे देखील सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा असेच अर्थपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी.